तू तरी येऊन सभामध्ये गल्ल मांडला वड्या धावते.
एका
गुरु ये रे गणपती देवा तू तरी ये, येऊन सभामध्ये गल्ल मांडला धावते.
माझ्या धावत्या धावत ये. आसन कोणी दंडी दिवस माणसाची धडाका घेऊन ये, आनवे काळाचा रूप राजा धावायत बेड्या टोकून ये.
येऊन ये री
एका गुरु ये रे गणपती देवा आ येऊन सभामध्ये गंध मांडला माझ्या धावत्या.
गणपती देवा तू तरी ये, येऊन सभामध्ये गल्ल मांडला माझ्या धावण्या धावते री.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
आज आपण जालना लोकसभा 18 लोकसभेचे <clears throat> निवडणूक सुरू आहे, तरी आपण अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटनेच्या आणि समाजाचा असलेला लोकराज्य पक्ष या पक्षांतर्गत आपण समाजाची उमेदवारी भरली होती, परंतु काही कारणास्तव, तांत्रिक कारणास्तव आपली उमेदवारी रद्दबात करण्यात आली. त्याकरता आपण सर्व समाज बांधवांचा आणि सगळ्या पक्षात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचं आपण <clears throat> विचार विमय केला की बा आपल्याकडे आता दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. परंतु जो सत्तेत बसलेले जे काही आमचे 25 वर्षापासून सन्माननीय खासदार होते त्यांच्याकडे जाण्याची आता आमच्या लोकांचा आणि आमच्या लोकांचा मूड राहिलेला नाही आहे, त्यांना मतदानही करायचं राहिलेलं नाही आहे. तरी समाजातल्या सगळ्या घटकांचं आणि सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की बा आपल्याला कोणता तरी एक पर्याय निवडावा, जेणेकरून आम्हाला जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि शासनाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी यावल इथं स्थापन झालेलं शबरी विकास महामंडळ हे आपल्या सिल्लोड आणि <clears throat> Ajanta इथं स्थापन व्हावं ही आमची पूर्वपार दिवसापासून मागणी होती. तरी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना आम्ही त्यांना <clears throat> अधिकृतपणे पाठिंबा 5 तारखेला केलेला आहे आणि त्याआधी आम्ही मुंबईला जाऊन पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेब यांनाही भेटलो होतो आणि आमचा अजेंडा, आमच्या मागण्या, आमच्या रास्त मागण्या या डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज प्रचाराचं आणि अजिंठा डोंगर रांगामध्ये असलेलं आणि सिल्लोड, सोयगाव, जाफराबाद आणि भोकरदन या 4 तालुक्यामध्ये असलेला आमचा कोळी मल्हार समाज, आमचा आदिवासी समाज, प्रत्येक तालुक्यामध्ये आदिवासी वसतिगृह, प्रत्येक तालुक्यामध्ये <coughs> आमचा आदिवासी पोरांना सुलभरित्या जात प्रमाणपत्र, सुलभरित्या वैधता प्रमाणपत्र, सुलभरित्या खावटी कर्ज योजना या शासनाच्या ज्या आदिवासी डिपार्टमेंटच्या ज्या 100 कलमी आदिवासी योजना आहे त्या सुलभरीतीने वापरावा. यासाठी आज आम्ही बाबाजीच्या कुटियावर येऊन भगवान वाल्मिकीचा आशीर्वाद घेऊन आज आम्हाला प्रचाराला आम्ही सुरुवात करत आहे. तरी सर्व समाज बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या 13 तारखेला काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना यांच्या समोरील बटन दाबून यांनी प्रचंड मताने आपला आदिवासी समाजाने विजय मिळवून द्यायचा आहे. आणि आपल्याला आपल्या मनात असलेला जो राग, आपल्या लेकरा बाळांच्या ज्या कळवळा ज्या या 25 वर्षापासून या का <coughs> म्हसोबा जो गावठी म्हसोबा खासदार आहे याच्या विरोधामध्ये याचा आपल्याला आपला रोष दाखवून द्यायचा आहे. तरी बाबाजीचा आशीर्वाद घेऊन आज रोजी आम्ही इथून प्रचाराला सुरुवात करत आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. आमची आरोळी ऐका आणि आमचे गरिबाची हे कळकळीची विनंती ऐका. आम्ही तुमचा पिच्छा करणार आहे चौलक. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. आता यानंतर नंदुभाऊ आपले दोन शब्द व्यक्त करतील.
बोला.
नंदुभाऊ पाटळे बोला.
बोला ना.
समाजाच्या हितासाठी आपल्या शैक्षणिक, शेतीविषयी ज्या अडीअडचणी आहे त्या सोडवण्यासाठी शासन दरबारी आपला कोणीतरी उमेदवार पाहिजे. या हेतूनं मी अनेक वेळेस सांगितलं की Ramesh Bawaskar, तू जालना लोक मतदारसंघामध्ये उभं राहा. आपला हा 54 जमातीचा समाज जवळपास जालना लोक मतदारसंघामध्ये 3 लाखाच्या संख्येत आहे. तरी मला एवढंच म्हणायचं आहे समाज बांधवांना, आपला मुख्य हेतू आहे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र. या सरकारला, या शासनकर्त्या जमातीला, ज्या उमेदवाराला आपण पाठिंबा दिलेला आहे त्यांना सुद्धा विनंती आहे की आम्ही गरीब लोक आहेत, आम्हाला फक्त आमदारकी नको, खासदारकी नको.